अकोट तालुक्यामध्ये येत असलेले ग्राम अंभोडा येथे वार्ड क्रमांक 2 मधील रहिवासी मजुरी करून घराचा उदरनिर्वाह करणे व रोजंदारी करत घराचा गाडा चालवणारे प्रवीण प्रकाश शिरसाट यांच्या राहत्या घराची मुख्य भिंत रविवार दुपारला 2 ते 3च्या दरम्यान पडली असून त्या भिंतीखाली त्यांची मुलगी शरवी ही खेळत असताना तिचा त्या भिंतीखाली दबून दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरामध्ये या घटनेने शोककळा पसरली असून या घटनेने प्रत्येक कुटुंबातील नागरिक घटनेला पाहण्याकरता मोठा गर्दीचा जमाव घटनास्थळी दाखल झाला आहे. या घटनेची परिसरामध्ये चिमुकल्या शर्वीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे दुःखाचे सावट पडले असून तिचे आजोबा शंकर नारायण शिरसाट व वडील प्रवीण प्रकाश शिरसाट यांनी तिला तात्काळ अकोट ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यावेळी त्यांनी शर्वीला मृत झाले असे घोषित केले. या झालेल्या घटनास्थळी पटवारी संदीप देऊळकर, ग्राम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनगरे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार ठोसरे मेजर यांचा ताफा तात्काळ दाखल झाला व पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. यावेळी सर्व शिरसाट परिवारांनी प्रशासनाला मदतीची मागणी केली आहे.